नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून कर स्वागत करते मी सविता फावडे. तर आज आपण मटकी भिजत घालतोय. मटकी गावठी मटकी आपण घेतलेली आहे, गावरान मटकी जिचे दाणे छोटे असतात. गरम पाणी करून याच्यामध्ये घालून घेतलं. तीन तासानंतर तुम्ही बघू शकता मटकी छान अशी डबल फुललेली आहे. आता हिला आपण चाळणीमध्ये चाळून घेऊयात. चाळताना वेचून घ्यायची या पद्धतीने, जास्त पाणी घालायचं आणि पाणी हलवत या पद्धतीने पुढे आलेले मटकीचे दाणे काढून घ्यायचे. त्याच्यामुळे कडक असलेले मटकीचे दाणे असलेला एखादा खडा मागे राहतो, यालाच वेचून घेणे असं बोलतात. जसं की आपण काही खडे असतात ते वेचून घेतो, तर ते पाण्या जास्त पाणी घालून काढून घ्यायचे. चला चाळणीत मटकी जी आपण भिजून घेतलेली होती तिच्यातलं पाणी निथळून गेलेलं आहे. आता मोठ्या भांड्यामध्ये एक कपडा मी टाकलाय आणि हा कपडा मी फक्त फोल्ड करून ठेवणार आहे, या पद्धतीने दुमडून ठेवणार आहे. आणि याला पाच सहा तासामध्ये छान असे मोड येतात. आता माझ्याकडे वेळ आहे तर मी हे रात्रभर ठेवणार आहे. सकाळी आता आपण बघूयात की मटकीला कसे मोड आलेले आहेत. ही मटकी तुम्ही सुती कपड्यामध्ये बांधून देखील ठेवू शकता. मी बांधण्याचं टेन्शन न घेता फक्त भांड्यामध्ये कपडा ठेवला होता आणि त्याच्यामध्ये हे किती मोठे मोठे मोड आलेले आहेत मटकीला, तुम्ही बघू शकता. आता याची तुम्ही मिसळ बनवू शकता, म्हणजेच मिसळ पाव करून खाऊ शकता किंवा मग चपाती, फुलके, रोटीसोबत उसळ देखील खाऊ शकता. आता याच्यासाठी वाटणासाठी मूठभर भाजलेले शेंगदाणे, चार पाच मोठाल्या लसूण पाकळ्या आणि थोडीशी मोड आलेली धुवून घेतलेली मटकी आपण घालतोय. आणि हेच आहे आजच्या मटकीच्या उसळचं वाटण, जे पाणी न घालता मी पहिल्यांदा फिरवून घेतलं, त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातलं तरच आता हे छान वाटलं जाईल म्हणून थोडंसं पाणी घातलं, पुन्हा एकदा फिरवून घेतलं. कढईमध्ये तेल गरम झालं, एक चमचा मोहरी चांगली तडतडली, जिरं घालायचं, ते देखील छानसं फुललं की आता याच्यामध्ये थोडासा हिंग घालते. तेलामध्येच हिंग घातला की भाजी चवदार होते. याच्यामध्ये एक हिरवी मिरची देखील अख्खी घालून घेतली, कढीपत्त्याची पाने देखील तडतडू दिली. याच्यामध्ये थोडासा ओवा ओवा हातावरती चोळून घातला, थोडीशी हळद घातली, लाल तिखट थोडं जरा जास्तच घालायचं कारण मस्त झणझणीत उसळ खायला छान वाटते. एक कांदा देखील त्याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. आता जे वाटण आपण वाटून घेतलं ते याच्यामध्ये आपण परतून घेऊयात. वाटण छान मिक्स करून घ्यायचं.
लाल तिखट घालताना काश्मीरी लाल तिखट घातलं तर नक्कीच कलर छान येईल. आता मसाला थोडासा कोरडा वाटतो म्हणून थोडंसं पाणी घातलं. झाकण ठेवून मस्त मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी घालू शकता. हे पहा, अजून मला थोडंसं घट्ट वाटतं रस्सा, कारण आपल्याला याच्यामध्ये अजून मटकी देखील शिजून घ्यायची आहे. तर आता मी पाणी ॲडजस्ट करत त्याच्यामध्ये तीन ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे आणि छान धुवून घेतलेली भरपूर मोड आलेली ही आपली गावरान मटकी त्याच्यामध्ये घालून घेतली. तर मोठ्या गॅसवरती आपण त्याला उकळी काढून घेऊयात. त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ देखील घालून घेतलं आहे. मिक्स करून घेऊया एकदा भाजीला आणि मोठ्या गॅसवरती मस्त उकळी आली की गॅस मंद करायचा. झाकण देखील ठेवू शकता, पण झाकण ठेवताना अर्धवट झाकण ठेवायचं, कारण ज्या वाटणामध्ये थोडेफार शेंगदाणे घातलेले असतात तरी लगेचच उतू जातं. तर छान मस्त उकळी आलेली आहे. तर भाजीला एकदा तुम्ही बघाल की तरी आहे ती या फेसामध्ये लपून बसलेली आहे. ही मटकी शिजली गेली की आपली ही matkichi usal तयार झालेली आहे. तर त्याच्यासाठी झाकण ठेवलं कडेवरती आणि मंद आचेवरती मस्त matkichi usal पाच सहा मिनिट शिजू दिली. मोड आलेली मटकी झटपट शिजते, पाच मिनिट खूप झाले. मस्त चपाती भाकरीसोबत देखील खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, नान, चपाती, फुलके, रोटी कशासोबत देखील ही उसळ तुम्ही खाऊ शकता. आणि फरसाण असेल तर मिसळ बनवून पावासोबत मस्त एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब तेवढं करून जावा आणि पुन्हा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.